शिंदेच्या कार्यकाळात महाराष्ट्र पुन्हा पहिल्या क्रमांकावर. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राचं गणित बदललं. विविध प्रकल्प, उद्योग यांची सुरुवात झाली. नदीजोड प्रकल्प, रस्ते आदींबाबत सकारात्मक हालचाली झाल्या. त्यामुळे गुंतवणुकीच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेलेला महाराष्ट्र एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात पहिल्या क्रमांकावर आला असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे सीएम झाले आणि नेमकं चित्र कशा पद्धतीनं पालटलं, महाराष्ट्र पुन्हा पहिला क्रमांक कसा आणला गेला, पाहूया सविस्तर. मित्रांनो, पहिलं उदाहरण या ठिकाणी आपण पाहूयात. कोकण हा भाग औद्योगिक गुंतवणुकीच्या दृष्टीनं काहीसा मागास मानला जातो. पण एकट्या रत्नागिरी जिल्ह्यात एकोणतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक एकनाथ शिंदे यांनी खेचून आणली. हजारो कोटींच्या गुंतवणुकीचे करार एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात झाले. पुणे आणि मराठवाड्यात ऑटोमोबाईल उद्योजकांनी गुंतवणुकीसाठी करार केले. मापे येथे सेमीकंडक्टरशी संबंधित प्रकल्पाची उभारणी होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ऊर्जा निर्मिती क्षेत्रात मोठी गुंतवणूक होत असून अठरा हजार कोटी रुपयांचे करार नुकतेच पूर्ण करण्यात आले आहेत. गडचिरोली जिल्ह्यात सुरजागड प्रकल्पाची पायाभरणी झाली. गुंतवणूक करताना राज्याच्या सर्व भागांना समान न्याय मिळावा याकडे एकनाथ शिंदे यांचं विशेषत्वाने कटाक्ष असल्याचं दिसून येतं. आणखी एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे नदीजोड प्रकल्प. यामुळे दुष्काळी भाग पाणीदार होणार आहे. शेती हा कोणत्याही राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती देणारा महत्त्वाचा भाग. दुर्दैवानं महाराष्ट्राची शेती नापिकी आणि कर्जबाजारीपणा यात अडकलेली आहे. पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा तसंच उत्तर महाराष्ट्राचा काही भाग यामुळे हा भाग या समस्यामुळे त्रस्त आहे. पाण्याची उपलब्धता नसणं हे शेतकऱ्यांचं सर्वात मोठं दुखणं. ही अनुपलब्धता दूर करण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून सहा जिल्ह्यांचा पाणी प्रश्न पुढील काही वर्षात निकाली निघणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नारपार नदी जोड प्रकल्पाला मान्यता घेऊन हजारो हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल अशी तजवीज करण्यात आली. आणखी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल ती म्हणजे लॉजिस्टिक हब. हे लॉजिस्टिक हब हजारो रोजगाराच्या संधी उपलब्ध करणार आहे. रस्ते विकासाची गंगा घेऊन येतात. एकनाथ शिंदे यांना हे नेमकं ठाऊक आहे. म्हणूनच गेल्या सरकारमध्ये शिंदे यांच्या प्रयत्नातूनच समृद्धी महामार्ग हा भव्य प्रकल्प पूर्ण करण्यात आला. हा प्रकल्पच महाराष्ट्राची भाग्यरेषा ठरला. शिंदे यांनी आपल्या कार्यकाळात अनेक रस्ते प्रकल्पांना मान्यता दिली आहे, तर अनेक प्रकल्पांचे काम सुरू देखील करण्यात आले आहे. बोरिवली ठाणे हा महत्वाकांक्षी प्रकल्प लवकरच सुरू होत असून एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातच मुंबई गोवा महामार्गाला गती मिळाली आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मिसिंग लिंकचे काम जोरात सुरू करण्यात आले. त्यामुळे मुंबई पुणे हे अंतर जवळपास अर्ध्या तासात कमी होणार आहे. केंद्राकडे पाठपुरावा करून एकनाथ शिंदे यांनी नव्या रेल्वे मार्गांना देखील मंजुरी मिळवून घेतली आहे. आपण निर्माण करत असलेले रस्त्यांचे जाळे भविष्यात महाराष्ट्रात समृद्धी घेऊन येणार आहेत. या जाणीवेतूनच शिंदे सरकारच्या कार्यकाळात महाराष्ट्रात लॉजिस्टिक धोरण तयार करण्यात आलंय. या धोरणाच्या अंतर्गत राज्याच्या विविध भागात लॉजिस्टिक हब तयार करण्यात येणार आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे.
त्यामुळे नागरिकांच्या मनात एकनाथ शिंदे यांच्याविषयी मोठं आदराचं स्थान निर्माण झालं असल्याचं नागरिक बोलताना दिसतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषय, तोपर्यंत धन्यवाद.